आता ह्या सर्वेला, हा सर्वे रॉ सर्वे आहे, त्याला टॅब्युलेशन करावं लागेल की ज्याच्यातून काही निष्कर्ष काढता येतील. आणि त्यामुळे मागासवर्ग आयोगाने अशा प्रकारचं निवेदन सरकारला दिलं की हे सगळं पूर्ण करायला 5 एजन्सीजने महाराष्ट्राचा केलेला सॅम्पल सर्वेचं विश्लेषण, आलेल्या 1,87,000 निवेदनांना वाचून त्याचं विश्लेषण, देशभरातल्या वेगवेगळ्या कोर्टांमध्ये रिझर्वेशन विषयामध्ये झालेले निर्णय मिळवणं त्याचं विश्लेषण, मराठा समाज मागास आहे, सामाजिक मागास, आर्थिक आहे, शैक्षणिक आहे, पण सामाजिक मागास आहे, हे मांडण्यासाठी काही समाजशास्त्रज्ञांची मदत घेणं, असं सगळं करून अहवाल तयार करायला 15 नोव्हेंबर उजाडेल, 15 नोव्हेंबरला आम्ही अहवाल सरकारला सादर करू असं मागासवर्ग आयोगाने सरकारला म्हटलं. आणि त्याच्या आधारे सरकारने ॲफिडेविट दिलं की मागासवर्ग आयोग आम्हाला 15 नोव्हेंबरपर्यंत अहवाल देईल. हे ॲफिडेविट पाहिल्यानंतर न्यायालयाने सरकारला असं सुचवलं की बाहेर परिस्थिती खूप स्फोटक झालेली आहे, तर याच्यापेक्षा कमी वेळ लागू शकतो का? त्यावर कोर्टाने असं म्हटलं की बा मागासवर्ग आयोग हा स्वायत्त असतो आणि त्या मागासवर्ग आयोगाला आम्ही कुठली सक्ती करू शकत नाही, आम्ही विनंती करू शकतो. जी विनंती आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी केलेली आहे की जरा हे लवकर करा, किंबहुना ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लागू शकेल असं असतानासुद्धा या विनंतीमुळेच मागासवर्ग आयोगाने हा अहवाल 15 नोव्हेंबरपर्यंत द्यायचं मान्य केलं. त्यामुळे सरकारच्या वकिलांनी असं म्हटलं की आम्ही काय मागासवर्ग आयोगाला कंपेल करू शकत नाही, त्या कंपेल करण्याने एखाद्या वेळेस हा अहवाल ज्याला सॉलिड अहवाल पाहिजे, कोर्टात टिकणारा अहवाल पाहिजे, असं होण्यातल्या अडचणी येतील. शेवटी हे कोर्टाने मान्य केलं आणि कोर्टाने असं म्हटलं की फक्त दर 15-20 दिवसाने कोर्टाला याचा प्रगती अहवाल सादर करा, पहिला अहवाल 10 सप्टेंबरला सादर करा की ज्यात तुम्ही हे मांडा की चला आता तारीख कधी झाली बुवा, 7 तारखेला, 7 ऑगस्टला, 10 सप्टेंबरपर्यंत 1 महिना 3 दिवस झाले, काय काय झालं <clears throat> हे मांडायला <clears throat> हायकोर्टाने म्हटलेलं आहे आणि ते सरकारने मान्य केलं. त्यामुळे 10 सप्टेंबरला पुढची तारीख आहे, ज्या तारखेला आम्ही प्रगती अहवाल मांडू. मागासवर्ग आयोग सरकारला प्रगती अहवाल देईल, आम्ही तो ॲफिडेविट फॉर्ममध्ये कोर्टाला देऊ. कोर्टाने याच्यामध्ये आंदोलकांनाही असं म्हटलं की बा हे सगळंच मॅटर म्हणजे आपण म्हणू की कोर्टात आहे, अशा वेळेला अशा प्रकारची हिंसक आंदोलन करणं, आत्महत्या हे बरोबर नाही. आणि कोर्टाने त्यामुळे आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की बा आणि कोर्टाने हे म्हटलं आहे विशेष म्हणजे की मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्याशिवाय सरकार काहीच करू शकत नाही, हे कोर्टाने म्हटलं. आणि त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हिंसाचारी आंदोलनं करणं आणि हे सगळं थांबवा, आत्महत्या थांबवा. एक माणूस जाणं हे एका अर्थाने या देशाचा केवढा, त्या कुटुंबाचा आणि देशाचा केवढा मोठा लॉस होतो.